नमस्कार, ayurveda for ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते. उन्हाळ्यामध्ये आपल्याला विविध त्रास असे उन्हामुळे होत असतात. त्यापैकी एक आपण उष्माघात याविषयी मागील व्हिडिओमध्ये माहिती बघितली. आज आपण उन्हाळी लागणे म्हणजे लघवीला जळजळ होणे याविषयी सविस्तर माहिती बघूया. यामध्ये आपण लघवीला जळजळ होते ही कशामुळे होते, याची कारणे कोणती कोणती असणार आहे, तसेच हे होण्यामुळे इतर कोणते लक्षणं आपल्याला यासोबत निर्माण होऊ शकतात, तसेच लघवीला जळजळ जी होत असते किंवा उन्हाळी जी लागत असते यावर आपण काय घरगुती उपाय करू शकतो याविषयी सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी ayurveda for all या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. उन्हाळ्याविषयी आहार आणि इतर माहितीचे व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते देखील तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकाल. ऑनलाईन कन्सल्ट ज्या रुग्णांना करायची आहे त्या डिस्क्रिप्शनमधील माहितीवरून माझ्याशी ऑनलाईन कन्सल्ट कसे करायचे याविषयी सविस्तर माहिती दिलेली आहे. सर्वप्रथम बघूया की जे लघवीला जळजळ होत असते किंवा urine infection जे होत असते याची कारणे कोणती कोणती आहेत. उन्हाळ्यामध्ये पाणी कमी पिणे हेच एक कारण नाही आहे लघवीला जळजळ होण्याचे. या व्यतिरिक्त देखील आपल्याला इतर कारणे आहेत ज्यामुळे लघवीला जळजळ ही होऊ शकते, युरिनमध्ये इन्फेक्शन हे होऊ शकते. तर त्यामध्ये पहिलं कारण आहेच की आवश्यकतेपेक्षा कमी पाणी आपल्या शरीरामध्ये घेणे. उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराची पाण्याची गरज ही वाढलेली असते आणि त्यानुसार जर आपण पाणी पिले नाही तर आपल्याला लघवीला जळजळ ही होऊ शकते. यामध्ये दुसरं कारण असं आहे की पायी प्रवास हा जास्त करणे, यामुळे देखील उन्हाळी लागणे किंवा युरिन इन्फेक्शनचे चान्सेस हे जास्त असतात. उन्हामध्ये किंवा उष्णतेच्या ठिकाणी किंवा उष्ण वातावरणामध्ये जास्त वेळ काम करणे, लघवीला जाण्याची संवेदना निर्माण झालेली असताना देखील लघवीला न जाणे किंवा लघवीची जी जागा आहे किंवा जे जननेंद्रियाची जागा आहे ही अस्वच्छ असणे, आतील कपडे जे आहे हे ओलसर असणे किंवा घाण असणे, अस्वच्छ असणे यामुळे देखील urine infection हे होऊ शकतं आणि त्याचंच एक लक्षण आहे लघवीला जळजळ होणे. अस्वच्छतेमुळे बॅक्टेरियल इन्फेक्शन होते आणि या कारणाने देखील लघवीला जळजळ हे लक्षण निर्माण होत असते. याबरोबरच डायबिटिक पेशंट किंवा प्रेग्नंट लेडी जे आहे यांना वारंवार लघवीला जाण्याची संवेदनाही निर्माण होत असते आणि अशा वेळी त्यांनी थांबवून ठेवल्यास देखील त्यांना लघवीला जळजळ होण्याचे हे लक्षण निर्माण होऊ शकते.
वयाच्या साठ वर्षानंतर वाढलेल्या प्रोस्टेट ग्लँडमुळे लघवीला त्रास होतो आणि त्याचेच लक्षण म्हणजे लघवीला जळजळ होणे किंवा लघवीला वारंवार जावेसे वाटणे हे लक्षण त्यामध्ये निर्माण होत असते. आयुर्वेदामध्ये विविध प्रकृती वर्णन केलेले आहे, ज्यामध्ये वात प्रकृती, पित्तल प्रकृती आणि कफल प्रकृती असे विविध प्रकृतीचे वर्णन केलेले आहे. यामध्ये ज्यांची पित्त प्रकृती असते, पित्त प्रधान प्रकृती असते, अशा व्यक्तींना लघवीला जळजळ होण्याचे जे काही लक्षण आहे हे जास्त प्रमाणात होत असते. म्हणजे त्यांना ऊन लागणे किंवा लघवीच्या ठिकाणी इन्फेक्शन होण्याचा त्रास हा वारंवार आणि जास्त प्रमाणात हा होऊ शकतो. थोड्या उष्णतेने त्यांच्या शरीरातील पित्त हे वाढत असते आणि पित्त वाढल्यामुळे शरीरातील उष्णता देखील वाढते आणि त्यामुळे त्यांना लघवीला जळजळ ही होत असते. ही सर्व लक्षणे झाली urine infection होण्याची किंवा लघवीला जळजळ होण्याची. urine infection किंवा लघवीला जळजळ टाळण्यासाठी आपण काय प्रिकॉशन घेऊ शकतो याविषयी बघूया. सर्वप्रथम उन्हामध्ये काम करत असताना पाणी भरपूर पिणे हे एक आपल्याला प्रिकॉशन आहे. दुसरं म्हणजे उष्णतेच्या ठिकाणी काम करताना किंवा उन्हामध्ये काम करताना संपूर्ण अंग झाकल्या जातील अशा प्रकारचे सुती कापड आपण घालावे. लघवीची जागा ही स्वच्छ आणि कोरडी ठेवावी. आतील कपडे हे स्वच्छ असे असावे. जीन्ससारखे टाईट कपडे न घालता सैलसर आणि सुती असे कपडे वापरावे. स्त्रियांनी पिरियडच्या काळामध्ये दिवसामधून किमान तीन वेळा तरी पॅड बदल करावे. आणि जेव्हा जेव्हा मूत्राची संवेदना होते, म्हणजे ज्या वेळेला लघवीला जाण्याची संवेदना निर्माण होते त्यावेळेला लघवीला जाऊन यावे, म्हणजे लघवी ही थांबवून ठेवू नये. आणि पित्त प्रकृतीच्या व्यक्तींनी आवर्जून या सगळ्यांचे पालन करावे. लघवीला जेव्हा जळजळ होत असते त्यावेळेला इतर लक्षणे देखील निर्माण होत असतात, त्याकडे देखील आपले लक्ष असावे. म्हणजे ज्या वेळेला उन्हाळ्यामध्ये लघवीला जळजळ होते त्यावेळेला urine infection देखील झाल होण्याची शक्यता असते. त्यामुळे यासोबत इतर कोणते लक्षणं निर्माण होतात हे बघूया. ज्या वेळेला लघवीला जळजळ होते त्यावेळेला लघवीची जागा देखील जळजळ होत असते, दाह हा निर्माण झालेला असतो. लघवी ही पिवळ्या रंगाची होते आणि ब्लॅडरच्या ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी लघवी ही साठून राहत असते असे जे मूत्राशय आहे त्या ब्लॅडरच्या ठिकाणी वेदना ह्या जाणवत असतात. काही वेळेला मूत्रप्रवृत्तीसोबत रक्त देखील आलेले आढळते. युरिनमध्ये इन्फेक्शन असेल म्हणजे बॅक्टेरिया जर जमा झाले असेल त्यावेळेला लघवीला जी जळजळ होते यासोबत थंडी वाजून ताप देखील रुग्णाला येत असतो. त्यामुळे लघवीला जळजळ होणे हे एकच लक्षण निर्माण होते असे नाही, यासोबत इतर लक्षणं देखील निर्माण होत असतात. आणि ज्या वेळेला लघवीमध्ये इन्फेक्शन झालेले आढळते त्यावेळेला वारंवार लघवीला जाण्याची जी संवेदना निर्माण होत असते आणि थोडी थोडी लघवी ही होत असते.
आणि तसेच काही वेळेला लघवीवरील नियंत्रण देखील राहत नाही आणि याकडे जर दुर्लक्ष केले तर आतील इन्फेक्शन हे जास्त प्रमाणात पसरते. तर अशा प्रकारे लघवीला जळजळ होण्यासोबत इतर लक्षणे देखील निर्माण होतात. मग ज्या वेळेला आपल्याला थोड्या प्रमाणात लघवीला जळजळ ही निर्माण होत असते त्यावेळेला आपण घरगुती उपाय देखील करू शकत असतो. मग अशा वेळी काय घरगुती उपाय करू शकतो हे बघूया. ज्या वेळेला लघवीला जळजळ आपल्याला जाणवत असते त्यावेळेला पाण्याचे प्रमाण आपल्या शरीरातील वाढवायचे असते. मग अशा वेळी वारंवार थोडे थोडे पाणी पीत राहायचे, ज्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी ही कमी होणार नाही आणि जे काही आपल्या शरीरामध्ये लक्षण उत्पन्न झालेले आहे हे तिथल्या तिथेच कमी व्हायला मदत होईल. याबरोबरच म्हणजे पाण्याबरोबरच आपण थंड ताक देखील वारंवार घेऊ शकतो. ताकामुळे देखील आपल्या लघवीची जी जळजळ असते ही कमी व्हायला मदत होते. रात्रीला पाण्यामध्ये धने एक चमचा आणि जिरे एक चमचा भिजत ठेवायचे आणि असे पाणी अनशनपोटी सकाळी उठल्याबरोबर प्यायचे. यामुळे जे काही उष्णता आपल्या शरीरामध्ये वाढलेली असते त्यामुळे जी लघवीची जळजळ निर्माण होत असते ती कमी व्हायला मदत होते. गुलकंद हे वारंवार खाल्ल्याने शरीरातील उष्णता कमी व्हायला मदत होते. टबमध्ये थंड पाणी घ्यावे आणि त्यामध्ये कडुलिंबाचा पाला टाकून ठेवावा आणि अशा पाण्यामध्ये पंधरा ते वीस मिनिटं बसून राहावे. पंधरा वीस मिनिटांनंतर बाहेर येऊन सगळी जागा जी असते ही स्वच्छ आणि कोरडी करून सुती स्वच्छ आणि कोरडे असे कपडे घालावे. यामुळे लघवीच्या जागेल जो काही आग निर्माण झालेली असते ही कमी व्हायला मदत होते. या व्यतिरिक्त शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो, म्हणजेच शरीराला थंडावा देणारे पदार्थ हा माझा व्हिडिओ आहे. या व्हिडिओतून आपल्याला माहिती पडेल की असे कोणते पदार्थ खाल्ल्याने आपल्या शरीरातील अतिरिक्त उष्णता ही कमी होते. तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसेच उष्णता वाढवणारे पदार्थ हा देखील व्हिडिओ माझा बनवलेला आहे, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे उष्णता वाढवणारे पदार्थ आपल्या आहारातून कमी करावे आणि ज्यामुळे शरीराला थंडावा मिळते असे पदार्थ आपल्या आहारामध्ये वाढवावे. यामुळे आपल्या शरीरातील उष्णता ही मेंटेन राहते आणि आपल्याला उष्माघात म्हणजे ऊन लागणे किंवा लघवीला जळजळ होणे अशा प्रकारचे उष्णतेमुळे होणारे आजार हे होणार नाही. हे आपण घरगुती उपाय बघितले किंवा आहारामध्ये बदल केला आहे, तरी देखील लघवीची जळजळ ही कमी होत नसेल तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. कदाचित आपल्या युरिनमध्ये इन्फेक्शन झाल्यामुळे जर जळजळ होत असेल तर अशा वेळी आपल्याला औषधोपचार घेण्याची आवश्यकता भासते. मग अशा वेळी आवर्जून डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.
वारंवार जेव्हा लघवीला जळजळ होत असते त्यावेळेला आपल्या शरीरातील उष्णता वाढलेली आहे, पित्त वाढलेले आहे आपण असे समजत असतो. मग यावरील उपाय म्हणजे यावरील पंचकर्म उपचार जे आयुर्वेदामध्ये सांगितले आहे ते म्हणजे विरेचन कर्म. पंचकर्मापैकी एक हे विरेचन कर्म आहे. यामध्ये शरीरातील पित्तदोष हा बाहेर टाकला जातो, शरीरशुद्धी ही केली जाते. याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ देखील मी पूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे जेव्हा लघवीला जळजळ निर्माण होते त्यावेळेला विविध कारणांमुळे ती जळजळ निर्माण होत असते, ज्यामध्ये बाहेरील वातावरण, उष्णता, तापमानवाढ हे देखील एक आहे. तर आपल्याला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्याला उन्हाळ्यामध्ये इतर कोणते त्रास होतात त्याविषयी मला कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा, मी त्यावर नक्कीच उपाययोजना करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.